नमस्कार मित्रांनो, समोर दिसते ही जाफर जातीची म्हैस आहे आणि तब्बल चोवीस लिटर दोन टायमाचं दूध देणारी ही असणारी म्हैस. म्हैस बघू शकता, म्हशीची साईज बघू शकता आणि आपण व्हिडिओच्या सुरुवातीलाच या म्हशीच्या मालकाचा नंबर दिलेला आहे. खरं तर म्हैस बघा, हत्ती हत्ती हत्तीच्या साईजची असणारी, तब्बल चोवीस लिटर दूध देणारे आणि या म्हशीचे मालक असणारे सोलापूरमधील आहेत. खरं तर ही म्हैस आपल्याला गोट्यावर मालकाने फिरवून दाखवलेलं आहे. अशी एवढी मोठी साईजची म्हैस आपण पहिल्यांदाच बघतोय. दुधासाठीही रेकॉर्ड ब्रेक. आजपर्यंत आपण दुधाची भरपूर रेकॉर्ड ऐकली, पण जाफर जातीच्या म्हशीने एवढं दूध देणारं पहिलीच बघ. हे असणारी समोर मुरा बघताय, काय म्हशी आहे त्या, किती सांभाळल्यास त्याला मालकाने. बाबा हे पण बघा, काय म्हशी, सगळ्या एकशे बडकर एक असणारे ही मुरा जातीच्या म्हशी आहेत. खरं तर ह्या मुरा जातीच्या म्हशीची मालकाने किंमत दोन लाख रुपये सांगितलेला आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला आपण नंबर दिलेला आहे. नंबरवर ज्या कुणा हौशी दुधासाठी घरी म्हशी पाहिजे किंवा एखाद्या हॉटेलला आपण दूध व्यवसाय करताय तर नक्की ह्या म्हशीचा आपण विचार करू शकताय. अशा ही मुरा जातीची म्हैस आहे. मग आपण बघितलेली ती जाफर होती. आज ही म्हैस तब्बल बारा लिटरची खात्री आहे मालकाची आणि मालकाने सांगितले दहा लिटरच्या आत दूध जर आलं तर माझी म्हैस माघारी घालवा. ह्या म्हशी येण्यासाठी फक्त चार पाच दिवस टाईम आहे. अशी खात्रीलायक म्हशी जर तुम्हाला घ्यायच्या असतील तर नक्की आपला व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. काय म्हशीची क्वालिटी आहे, म्हशीची साईज कशी आहे आणि आपण म्हशी किती वेळा येताच्या हे सुद्धा आपण दुसऱ्या येताच्या म्हशी आहेत हे सुद्धा सांगितलेलं आहे. पण तरी पण म्हशी दुधासाठी पाहिजे असेल तर खात्रीलायक म्हशी मिळत नाहीत. पण मालकाने सांगितलं की आपल्याला दहा लिटरच्या आत जर म्हशीनं दूध दिलं तर माझ्या म्हशी माघारी घालवा. अशा प्रकारे असणाऱ्या हत्तीच्या साईजच्या म्हशी, एकशे बडकर एक मुरा जाफर यामध्ये ह्या म्हशी बघायला मिळालेल्या आहेत. खरं तर आपण म्हैस मालकांना फिरवून दावण्यासाठी विनंती केली, त्याबद्दल मालकाने आपल्याला फिरवून दाखवतात म्हैस. म्हणजे कुठल्या पद्धतीची म्हैस तुम्ही जर घेणार असाल तर मुरामध्ये दुधाचा व्यवसाय करणार असाल तर तुमच्यासाठी फायद्यासाठी म्हैस आहे. फक्त किमतीत तुम्ही काय विचार करायचा ते मालकाबरोबर तुम्ही चर्चा करून मग म्हैस घेऊ शकताय. अशा प्रकारे असणारी ही ह्या मुरामध्ये हरियाणा म्हणजे ज्या मुरा असतात दुधासाठी तशाच मुरा आपल्याला या सोलापूरमध्ये सुद्धा बघायला मिळालेल्या आहेत. ही म्हैस असणारी पण बघू शकता टॉपची मुरा आहे आणि एकदम क्वालिटीची मुरा. या म्हशी अशा चांगल्या प्रकारच्या, त्यात पंढरपुरी सुद्धा एक म्हैस आहे. आपण त्या म्हशीबद्दल सुद्धा म्हैस दिसायला चांगली आहे म्हणून आपण हा व्हिडिओ काढलेला आहे. एक नंबर असणारी म्हैस.